नमस्कार मित्रमैत्रिणींनो, नाती जपण्यासाठी मोठं काही नको, फक्त मनापासून मी आहे तुझ्यासोबत हे सांगणं पुरेसं असतं. खोट्या गोष्टीपेक्षा नात्यातील खरी चूक मान्य करणं खूप मोठं असतं. दुरावलेली माणसंही परत येतात, जर नातं खरं असेल तर. वेळ लागतो, पण प्रेम जिंकतं. नातं हवं तर असं जे शब्दाशिवायही मनाचे भाव समजून घेईल. नात्यामध्ये परफेक्ट असण्यापेक्षा समजूतदार होणं जास्त महत्त्वाचं असतं. कधीकधी नातं सोडणं नाही, तर थांबून समजून घेणे हेच खूप काही बदलू शकते. नातं निभवायचं असेल तर एकमेकांचे दोष कमी दाखवण्याऐवजी प्रेम वाढवा. खरी नाती तीच असतात जी काळाच्या कसोटीतही तुटत नाहीत. मनाची जवळीक हवी असते, शरीराची नाही. नातं मनातून जोडलेलं असलं की अंतर काहीच वाटत नाही. जी माणसं न सांगता तुमचं दुःख समजतात, त्यांच्यासोबत नातं खूप मौल्यवान असतं. नाती टिकवायची असतील तर अहंकार झटकून द्या, कारण नातं जपणं ही इगो नाही, प्रेमाची गोष्ट असते. नातं तेच खरं जे खचलेल्या क्षणी हात पकडून उभं असतं. संपर्क तुटला म्हणजे नातं तुटत असं नाही. मनाला स्पर्श करणारी माणसं मनात सदैव असतात. मनापासून निभवलेली नाती कधीच दुर्बल होत नाहीत. त्यांना वेळ लागतो, पण ती अजून मजबूत होतात. नाती हे शब्दांनी नाही, भावना आणि कृतीने जपायची असतात. जे नातं मनपूर्वक निभवतो त्याचं मोल वेळ गेल्यावर कळतं. खरं नातं तेच जे परिस्थिती बदलली तरी मनाने साथ सोडत नाही. नातं असावं तर असं की गैरसमज झाला तरी विश्वास सोडू नये. वेळ देऊन, ऐकून घेऊन, समजून घेऊन जो नातं जपतो तो खरा आपला असतो. नाती कधी कधी थोडी तुटतात, पण प्रेम असलं की त्यांना जोडायची ताकद स्वतःमध्येच असते. नातं म्हणजे रोज बोलणं नाही, पण जेव्हा बोलतो तेव्हा प्रेमाने भरलेलं असावं. दोन माणसामधलं नातं तुटतं तेव्हा शब्द नाही, पण शांतता जास्त दुखावते. कधीकधी नातं जपण्यासाठी बरोबर कोण पेक्षा महत्त्वाचं कोण हे जास्त महत्त्वाचं ठरतं. ज्यांच्यासोबत मन मोकळं करता येतं ते नातं कितीही जुनं असू द्या, नेहमीच नवीन वाटतं. नाती स्वप्नासारखी असतात, जपावं लागते, सांभाळावं लागतं, कारण ती खूप नाजूक असतात. खरं नातं तेच जे संकटात आपला हात सोडत नाही आणि सुखात आपली छाया बनून राहतात. मनासोबत नातं जोडलेलं असेल तर हजार मैलाचं अंतरही काहीच वाटत नाही.
नातं टिकवायचं असेल तर मी बरोबर आहे दाखवण्यापेक्षा तू महत्त्वाचा आहे हे जाणून घ्या. कधीकधी माफ करणं हेच नातं वाचू शकतं आणि प्रेम अधिक घट्ट करू शकतं. ज्या नात्यात स्पर्श नसते तिथे आपुलकी असते आणि जिथे आपुलकी असते तिथं माणूस मोठा असतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि हे विचार कसे वाटले हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि हो, आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.